नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला सोलकढी कशी करतात हे दाखवणार आहे. त्यासाठी एक नारळ मी किसून घेतलेला आहे. एका नारळाचं खोबरं किसून घेतलेलं आहे. थोडा पुदिना स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा पूर्णतः ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर 3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि ह्या सोलकढीमध्ये मी आगळाचा वापर करणार आहे. आगळामध्ये मीठ असल्यामुळे ह्या सोलकढीमध्ये वाटणामध्ये मी थोडंसं मीठ घालत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये किसलेलं खोबरं, पुदिना, लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या आणि आलं घालत आहे. आणि यामध्ये मी 1 कप पाणी घालत आहे आणि मिक्सरला वाटून घेत आहे. सोलकढीचं वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे. तर हे वाटण मी फडका लावलेल्या चाळणीमध्ये गाळून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून ते पाणीही मी यामध्ये घालत आहे. वाटण मी फडक्यामध्ये पिळून घेत आहे.
सोलकढीचं वाटण छानपैकी गाळून घेतलेलं आहे. गाळलेल्या सोलकढीमध्ये मी आगळ घालत आहे. जर तुमच्याकडे आगळ नसेल तर तुम्ही कोकमं असतील ती अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवून त्याचं पाणी वापरू शकता. सोलकढी तयार झालेली आहे. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट अशी सोलकढी तयार झालेली आहे. आपणही ती करून पहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, हाईप करावं, कमेंट्स कराव्यात, शेअर करावं. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.